आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते गृह विभागाच्या अद्ययावत संकेतस्थळाचे अनावरण. महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाच्या अद्ययावत संकेतस्थळाचे अनावरण आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते रामगिरी शासकीय निवासस्थानी संपन्न झालेल्या गृह विभागाच्या बैठकीत करण्यात आले. नागरिकांसाठी अधिक सुलभ, अद्ययावत व माहितीपूर्ण बनविण्यात आलेले हे संकेतस्थळ आता H T T P S home dot Maharashtra dot gov dot in या संकेतस्थळ पत्त्यावर उपलब्ध आहे. या अनावरण सोहळ्याच्या वेळी महाराष्ट्र शासनाचे मुख्य सचिव सुजाता सौनिक, गृह विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव डॉक्टर I S Chahal, police महासंचालक रश्मी शुक्ला, मुख्यमंत्र्यांचे अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे, मुख्यमंत्र्यांचे सचिव डॉक्टर श्रीकर परदेशी यांसह गृह विभाग, पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी व इतर विभागांचे प्रधान सचिव, अतिरिक्त सचिव उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याप्रसंगी गृह विभागाच्या कार्यक्षमता आणि डिजिटल पायाभूत सुविधांच्या उन्नतीसाठी करण्यात आलेल्या प्रयत्नांचे कौतुक केले. त्यांनी नागरिकांना शासनाच्या सेवांशी जोडण्यासाठी डिजिटल तंत्रज्ञानाचे महत्त्व अधोरेखित करत हे अद्ययावत संकेतस्थळ नागरिकांसाठी महत्त्वपूर्ण ठरेल असे मत व्यक्त केले. संकेतस्थळाची वैशिष्ट्ये: गृह विभागाशी संबंधित अद्ययावत माहिती, विविध सेवा, योजना आणि तक्रार निवारणासाठी सुलभ प्लॅटफॉर्म, नागरिकांसाठी उपयोगी माहितीचे सुलभ आणि पारदर्शक सादरीकरण. नव्या संकेतस्थळामुळे शासन आणि नागरिकांमधील संवाद अधिक गतिमान व प्रभावी होईल, असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला.